रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आपल्याला उत्सुकता असेल की आज मी आपल्याला काय ऐकवणार आहे. तर आज एक कथा आपण ऐकूया. अट, लेखिका विनया पिंगळे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया ही लघुकथा अट. शेजारी झोपलेल्या अभिचा पाय तिच्या अंगावर आपटताच तिला दचकून जाग आली. मगाशी सरळ झोपलेला अभि झोपेतच चुळबुळ करत आडवा तिडवा होत मधून मधून हातपाय आपटत होता. त्याला पुन्हा सरळ करून तिने बिछाण्याला पाठ टेकवली आणि स्वतःही पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली. उशाशी ठेवलेल्या मोबाईलमध्ये वेळ पाहिली तर 2:30 वाजले होते. साधारण 1 वाजेपर्यंत तर तिला झोपच लागलेली नव्हती. कशी लागेल? अहो, डोक्यात असंख्य विचार घोळत असताना झोप लागते? लागलीच होती की. अभिमुळं उठलो आपण, तिनं मनातल्या मनात स्वतःशीच प्रतिवाद केला. परत डोळे मिटून झोपायचा निष्फळ प्रयत्न केला. उद्या काय होईल, कसं होईल या काळजीनं आणि विचारानं तिचं डोकं फुटायची वेळ आली. कधीकधी उद्याचा दिवस उगवायलाच नको असं वाटतं. आताही तसंच वाटतंय. पण वाटून काय उपयोग? थांब म्हणून थांबत नाही आणि जा म्हणून जात नाही, असं हटखोर काम असतं वेळेचं. वेळेला थांबवता आलं असतं तर तिनं सतीश असतानाचे दिवस कधीही हातातून निसटू दिले नसते. पण ते निसटले आणि सतीशही एका अपघाताचं निमित्त होऊन काळाच्या पटावर थांबला एकाच ठिकाणी. काय झालं, कसं झालं हे आठवत हळहळत बसणं हा तर तिच्या मनाचा नेहमीचाच उद्योग. पण सध्या मात्र तिला वेगळीच काळजी लागली होती. सकाळी तिला दादांबरोबर अकोल्याला जावं लागणार होतं. दुसऱ्या लग्नासाठी चालून आलेलं ठिकाण पाहिलं. खरं तर पुन्हा पुन्हा विचारणा झाल्यावरही तिनं दुसऱ्या लग्नासाठी कितीतरी वेळा नकार दिला होता. कुण्या दुसऱ्या पुरुषाला आपल्या आयुष्यात स्थान देणं एखाद्या बाईसाठी ती दोन दोन पोरांची आई असताना इतकं सोपं असतं का? नसतंच मुळी. पण काही कठीण प्रश्नांना दुसरं लग्न यासारखं कठीण उत्तरच लागू पडणार असेल तर नकाराचाही नाईलाज होतो. नकाराची धार बोथट होते. विशेषतः आर्थिक बाबतीत बाई आपल्या पायावर उभी नसेल तर तिला होकार द्यावाच लागतो, जसं तिनं आत्ता दिलाय.
स्थळं पाहण्यासाठी तिच्या होकारानं कोणी खुश असेल तर ती आहे वहिनी. साहजिकच आहे म्हणा. 2-3 पोरांसह कायमच माहेरी येऊन राहिलेल्या नणदेनं दुसऱ्या लग्नाला होकार देण्यावर वहिनीच्या संसाराचं भवितव्य बऱ्यापैकी अवलंबून असलं तरी वहिनीला आनंद होणारच. तिनं कूस बदलली आणि त्याच वेळी गाढ झोपेत हातपाय पोटाशी घेऊन शांत झोपलेल्या मनूनं सैल होत तिला बिलगत तिच्या गळ्यात हात घातला. ते आपल्याच विचारात गुंग असताना 5:30चा गजर झाला. अभिला जाग येऊ नये म्हणून तिनं घाईघाईतच तो बंद केला. अभि उठून बसला तर सगळा गोंधळ होईल. अकोल्याला जाण्यासाठी तो सुद्धा मागं लागेल. आपल्या जागेवर सतीश असता तर त्याला इतका विचार करावा लागला असता का? किंवा त्यानं दुसऱ्या लग्नाला नकार दिला असता का? नाहीच. मग आपल्याच बाबतीत का असं होत आहे? आपण बाई आहोत म्हणून? एकातून दुसरा, दुसऱ्यातून तिसरा असं करत करत असंख्य प्रश्न सभोवती फेर धरून नाचतायत असा भास तिला झाला. रात्रभराचं जागरण आणि डोक्यात विचारांचं थैमान यामुळं कमालीचा थकवा शरीरभर तिला जाणवू लागला. पण वहिनी उठल्याचा आवाज आल्यामुळं सगळा थकवा बळेच बाजूला करून तिनं पांघरुणाची घडी केली. अकोल्याच्या स्थळाविषयी सांगताना परवा दादा म्हणत होता, मी माहिती काढली आहे, मनुष्य चांगल्या नोकरीवर आहे. मागच्याच वर्षी पहिली बायको कॅन्सरने गेली. एक मुलगा आहे, सध्या इंजिनिअरिंगला, स्वतःचं घर आहे, एक बहीण आहे, लग्न होऊन परदेशी स्थायिक झालेली आहे. एवढं मोठं घर, पण करायला कोणी नाही. बाई नसली की माणसाचे हाल हाल होतात, म्हणून लग्न करायचं म्हणतोय. बघूया, बरं वाटलं तर. शिवाय त्यांनाही आपलं सगळं पटलं पाहिजे. आपलं सगळं पटलं पाहिजे म्हणजे काय? दादा असं का म्हणाला? कितीतरी गोंधळ तिच्या मनात निर्माण झाला, पण त्याला काही विचारावं असं तिला वाटलं नाही. ती गप्प राहिली. आपण मनापासून कुठं होकार दिला आणि आता दिलाच होकार तर जे समोर येईल ते स्वीकारत जायचंय, एवढंच तिनं मनाशी ठरवलं. अरुण जाधव नावाच्या त्या लग्नाळू बिजवराच्या घरी जाऊन पोहोचेपर्यंत तिच्या मनात स्वतःशीच सुरू असलेलं द्वंद्व थांबलं नव्हतं.
कुठल्या अशा सुंदर कॉलनीतल्या एकसारख्या दिसणाऱ्या टुमदार बंगलेवजा घरांच्या ओळीतल्या एका बंगल्यात एकटाच राहणारा अरुण जाधव आपल्या दुबई स्थित परंतु सध्या 8-15 दिवसांसाठी भारतात आलेल्या बहिणीबरोबर स्वतःसाठी स्थळं बघत होता. औपचारिक गप्पा आणि ओळख होत असताना नेहमी ब्लू पॅन्ट आणि स्वच्छ पांढरा शर्ट घातलेल्या उंच रुबाबदार व्यक्तिमत्व असलेल्या अरुण जाधव नामक साधारण 45च्या आसपास वय असणाऱ्या त्या माणसाचं दादांशी बोलताना आपल्याकडेही लक्ष आहे हे तिला सारखं जाणवत होतं. त्यामुळं तिला जरा अवघडल्यासारखंही वाटत होतं. तिला वाटलं सतीश आपल्याला पाहायला आला तेव्हाही किती अवघडलेलो होतो आपण, गोंधळही होतोच. शांततेनं चाललेल्या गप्पा तितक्या शांतपणे ऐकून घेत असताना मध्येच या दोघांनाही बोलू देऊया का काही वेळ असं म्हणत अरुण जाधवच्या बहिणीनं दादाची संमती मागितली आणि दादा हो म्हणाला. तेव्हा तिला डोळ्यासमोर काजवे चमकल्यासारखं जाणवलं. मला शिंग आहेत का हो असं आपल्या भारदस्त पुरुषी आवाजात त्यानं विचारलं. त्यावेळी त्यांना असं का विचारलं म्हणून प्रश्नार्थक नजरेनं वर बघत तिनं नकारार्थी मान हलवली. तेव्हा मग घाबरताय का इतक्या? <laughs> अरुण जाधव खो खो करून हसला. थोडा वेळ असा शांततेत गेल्यावर अरुण जाधवनं पुन्हा बोलायला सुरुवात केली. मगाच्या आगाऊपणाबद्दल सॉरी हां. मग एक मोठा पॉज घेत, गेल्या 5-6 दिवसात 4 ठिकाणं पाहिली आहेत, तुम्ही 5व्या. पुन्हा शांतता. खरं तर दुसरं लग्न करायचंच नाही असं ठरवलं होतं मी. वसू केवळ माझी बायकोच नाही तर मैत्रीणसुद्धा होती. मी लग्न करावं हा तिचाच हट्ट, शिवाय ताईच आहे. अरुण जाधव त्याच्या मनातलं सगळं सांगत होता. ती नुसतं ऐकत होती. त्याच्या बायकोबद्दल सांगताना गहिवरलेला त्याचा स्वर तिला आवडला, त्यातलं प्रेम आवडलं, सय आवडली. शिवाय त्याच्या शब्दातून जाणवलेली त्याची बायको वसूही आवडलीच. मला आवडला आहात तुम्ही असं मोकळेपणानं बोलून संवाद सुरू करत अरुण जाधव पुढं म्हणाला, तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता. अनपेक्षितपणे समोरासमोर त्यांना दिलेला होकार तिला अगदी अंगावर आल्यासारखा वाटला. त्या होकाराच्या ओझ्याखाली काही बोलणं तिला आणखीनच कठीण वाटू लागलं. त्याच गोंधळात काहीतरी मनाशी ठरवत जरा धिटाईनं पण चाचरत ती म्हणाली, मला 2 मुलं आहेत. मुलगी मीनाक्षी नुकतंच 12वं लागलेली आणि मुलगा अभिजित 7 वर्षांचा.
तिचं पूर्ण बोलणं ऐकून घेण्याची मानसिकता दाखवत त्यानं नुसता हुंकार भरला. त्या दोघांचं शिक्षण वगैरे सगळी जबाबदारी या दुसऱ्या लग्नानंतरही माझीच राहील. मी काहीही कमवत नाही. माझ्याशी लग्न म्हणजे तुम्हाला एकावर आणखी दोन जबाबदाऱ्या फ्री मिळाल्यासारख्या होतील. ते तुम्हाला कितपत चालेल? तुमच्या पूर्वायुष्याविषयी माहिती होतच मला. तिचा प्रश्न ऐकून घेत तो म्हणाला. त्याविषयी ताईशी बोलणं झालंच होतं माझं. तिचं म्हणणं आहे दोन मुलांची जबाबदारी ही फार मोठी गोष्ट आहे. आणि तरीही तुम्ही हो म्हणताय? तिनं आश्चर्यानं विचारलं. हो, होच म्हणतोय मी, पण एका अटीवर. लग्नानंतर मी फक्त एकाचीच जबाबदारी घेईन, एकतर मुलीची नाहीतर मुलाची. त्याचे शब्द गरम तेलासारखे आपल्या कानात ओतले जात आहेत असं तिला वाटलं. संताप झाला, पण आपला संताप निरर्थक असल्याचं जाणवलं. जिथं असारखा तिराहित माणूस आपल्यासह आपल्या एका मुलाची नाहीतर मुलीची जबाबदारी घ्यायला तयार आहे, त्याला दोष देऊन काय उपयोग? तुम्ही आत्ताच नका देऊ उत्तर, नंतर सावकाश काय ते ठरवा, मग मला कळवा. उद्यापर्यंत, त्यानं सांगितलं. स्वतःचा फोन नंबर तिला दिला आणि तिचाही सेव्ह करून घेतला. पुन्हा रात्र, पुन्हा तिच्या दोन्ही बाजूनं तिला रेलून ती जवळच या भावनेनं निर्धास्त होऊन झोपलेली तिची मुलं मीनाक्षी आणि अभिजित. पुन्हा विचार आणि पुन्हा जागरण. अरुण जाधवनं उद्यापर्यंत उत्तर मागितलंय म्हणून सांगत होता दादा. अरुण जाधव तिच्याशी बोलला तेच त्याच्या ताईनं दादाला सांगितलं. खरं तर एखाद्या लेकराची त्याच्या आईपासून ताटातूट करावी लागेल या विचारानं दादा मनातून दुखावला होता. पण तरीही तुझा होकार असेल तर मीही अभि किंवा मनू यापैकी एकाची जबाबदारी घ्यायला तयार आहे, असं सांगून पुढचा निर्णय तिच्यावर टाकून दादा मोकळा झाला. आता तिच्यासमोर हो म्हणावं की नाही असा एक मोठा प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधायला रात्रीचा दाट काळोख सोबतीला होता. काय करावं बरं? हो म्हणावं? मला आवडला आहात तुम्ही. त्याचे हे शब्द वारंवार तिच्या कानात घुमू लागले. आपल्याला तो आवडलाय का? तिनं स्वतःला विचारून पाहिलं.
होय, आवडलाय. तिला आतून उत्तर आलं तेव्हा तिची तीच शहारली. कितीतरी दिवसानंतर एका पुरुषी नजरेचा स्पर्श तिनं अनुभवला होता. हॉलमध्ये इतर कुणीही नसतानाच अरुण जाधवच्या सोबतीचं एकटेपण तिला आवडलं होतं. सतीश गेल्यामुळं आपण नक्की कशा कशाला मुकलो आहोत याचं खरं उत्तर तिला मिळालं होतं. पण त्याची ती अट, समजा आपण होकार दिलाच तर कुणाला दादाजवळ ठेवायचं, मनूला का अभिला? तिचे विचार कुठल्या कुठं धावू लागले. मनू काही दिवसात मोठी होईल, तिला आईची गरज जास्त आहे, शिवाय पोरीची जात आईपासून दूर कशी ठेवायची? पण अभि आपल्याला सोडून राहू शकेल? आजच सकाळी उठल्यावर आई कुठं आहे, आई कुठे म्हणून त्यानं चांगलाच गोंधळ घातल्याचं सांगत होती वहिनी. दिवसभर अभिच्या मनासारखं वागून वागून मेटाकुटीला आली बिचारी. कालचं जागरण आणि आज दिवसभराची दगदग, शिवाय विचार करून करून दमलेला मेंदू जड झाल्यासारखा तिला वाटला. डोळे बंद करून पडून राहिल्यानंतर काही वेळानं आलेल्या गुंगीत तिनं तिलाच विचारलं, समजा अरुण जाधवला दोन मुलं असती तर त्यांना तोडलं असतं का एक मूल स्वतःपासून? नाही ना? मग आपल्याकडून काही अपेक्षा? कदाचित माझं एकच तर तुझंही एकच लेकरू, असा हिशेब तर नसेल? सुषुप्तीच्या त्या अवकाशात तिनं कधीही न पाहिलेली वसू तिला दिसली. म्हणाली, बाई, काय तो योग्य निर्णय घे, माझ्या नवऱ्याची गैरसोय नको व्हायला. अर्धवट झोपेतल्या स्वप्नातल्या वसूच्या असल्या बोलण्यानं तिला जाग आली. स्वप्नातल्या वसूनं माझा नवरा म्हटलेलं तिला चांगलंच बोचलं. वसू म्हणाली म्हणून हा अरुण जाधव लग्न करतोय. ती या जगात नसूनही आपल्याकडून तिच्या नवऱ्याची सोय करून घेणार आणि आपण या जगात असूनही आपलं लेकरू अनाथ असल्यासारखं जगणार. नाही नाही, अजिबात नाही. नाही, आपण आपल्या पोरांशिवाय नाही जगू शकणार. केवळ आर्थिक अडचणीमुळे जर मुलं दूर करण्यासारखा निर्णय घ्यावा लागणार असेल तर आपण काहीतरी करायला हवं. आता आपणच हिमतीनं आपल्या पायावर उभं राहायचं. घरी राहून कमावता येण्यासारखी ढिगाणं कामं पडली आहेत जगात. त्यातलंच काही शिकता येईल, करता येईल. दादाशी बोलून त्याच्याविषयी ठरवू. पण पोरांना नाही नाही दूर ठेवायचं. आपल्या विचारांवर अधिकच ठाम होत तिनं आपला निर्णय दादाला सकाळी बोलून दाखवायचं ठरवलं. तेव्हा तिचं तिलाच बरं वाटलं, मोकळं वाटलं. रोजच्यासारख्या उगवलेल्या दिवसात रोजच्यासारखी तयारी करताना तिला आपल्या मोबाईलची रिंग ऐकू आली. स्क्रीनवर नाव होतं अरुण जाधव.
धडधडत्या हृदयानं त्याला नकार देण्यासाठी फोन उचलताच तिकडून त्याचं भारदस्त पुरुषी आवाजात अरुण जाधव म्हणाला, हॅलो. त्याचा तोच आवाज ऐकून मला आवडला आहात तुम्ही, हे वाक्य पुन्हा पुन्हा तिच्या कानात घुमत गेलं. कुठून सुरुवात करावी असा विचार करत मनाचा हिया करून ती म्हणाली, जरा स्पष्ट बोलू? बोला. खरं तर मलाही आवडला आहात तुम्ही, पण तरीही माझा नकार आहे या लग्नाला. का? मला कळू शकेल? एकाच वेळी तिच्या बोलण्यातल्या होकारानं सुखावत आणि नकारानं हळव्या होत गेलेल्या आवाजात त्यानं विचारलं, कारण तुमची अट मला मान्य नाही. तिनं हे सांगताच तो किंचित हसल्याचा आवाज तिला आला. तिचा चेहरा प्रश्नार्थक होत गेला. त्याच्या हसण्याचं कारण विचारण्याआधीच तो म्हणाला, एक सांगू? तुम्ही अट मान्य केली असती ना तर मीच तुम्हाला नकार देणार होतो. म्हणजे? तिनं गोंधळून विचारलं. काल ती अट घालताना मी फक्त तुमची परीक्षा पाहत होतो. परीक्षा? माझी? होय. पण का, कशासाठी? सांगतो सगळं, पण त्याही आधी त्या अटीसाठी सॉरी असं म्हणून एक मोठा श्वास घेत त्यानं पुढं बोलायला सुरुवात केली. काल आपल्या पहिल्याच भेटीत मला तुम्ही आवडला आहात असं सांगून मी मोकळा झालो होतो. हे नवीन नातं त्यातल्या जबाबदाऱ्यांसह माझ्याशी जोडलं जाणार आहे हे जाणवण्या इतका समजूतदारपणा आहे माझ्यात. पण का कोण जाणे, मला तुमचा अंदाज येत नव्हता. तुमचा म्हणजे तुमच्या निर्णयाचा. मग पुन्हा एक पॉज घेत त्यांना बोलायला सुरुवात केली. त्या दिवशी कुठल्या तरी दबावाखाली असणारा तुमचा वावर मला अस्वस्थ करत होता. जाणवत होतं की आपण आढेवेढे न घेता आत्ता सरळ सरळ हो म्हणालो तर तुम्हाला स्वतःला हो नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य राहणार नाही. तुमचा होकार फक्त तुमचा असणार नाही आणि म्हणून मी ती अट घातली. त्याशिवाय तुमचा स्वतःचा निर्णय जाणून घेण्याचा, तुम्हाला जाणून घेण्याचा कोणताच पर्याय माझ्याकडे नव्हता. आणि समजा ती अट तुम्ही कबूल केली असती तर एक आई म्हणून माझ्या नजरेतून उतरला असता तुम्ही. मग मी हो म्हणूच शकलो नसतो. इतकं सगळं ऐकून तिला काय बोलावं ते सुचेना. पण अरुण जाधवच्या एका साध्या अटीनं कालपासून उठलेलं वादळ आणि त्याच वादळानंतर तिला तिचं मत असल्याचा नव्यानं लागलेला शोध हे सगळं आठवून ती सुखावली. हॅलो, ऐकताय ना?
पलीकडून त्याचा आवाज आला. तशी विचारांच्या वर्तुळातून बाहेर येत तिनं फक्त हां असं म्हणत आपण आहोत म्हणून हुंकार भरला. त्याबरोबर तो म्हणाला, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, कुठल्याही अटींशिवाय. त्याचं बोलणं ऐकताना आणि त्या शब्दांचा अर्थ कळताना तिचे डोळे झरू लागले नकळत. अट या लघुकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका विनया पिंगळे यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी तुम्हाला जरूर कळवावा. अट ही कथा विठ्ठल काका मामील, पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. व्हॉट्सअप क्रमांक 8329730186. अट ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या आप्तस्वकीयांना, मित्रांना जरूर जरूर फॉरवर्ड करा. धन्यवाद.